नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येय अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला syllogism, त्याला आपण तर्क आणि वितर्क असं म्हणतो, त्याचा आपल्याला फोर्थ पार्ट बघायचा आहे. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. आजचा पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो, विधाने दिलेली असतात आणि आपल्याला निष्कर्ष चेक करायचा असतो. सर्व टेबल खुर्ची आहेत. मग आपण सर्वचे डायग्राम कसं काढतो आपल्याला माहिती आहे. सर्वच्या शेजारी जे काय आहे त्याला मधल्या सर्कलमध्ये ठेवायचं. सर्व टेबल म्हणजे हे टेबल मध्ये असेल मित्रांनो, ठीक आहे नाही, तर हे सर्व टेबल काय आहेत, खुर्ची आहेत. तर सर्व टेबल खुर्ची आहेत म्हटलंय. पुढे काय म्हटलंय, एकही खुर्ची दिवा नाही. हे बघा, हे एकही खुर्ची काय नाही, दिवा नाही. तर या पद्धतीने तुम्हाला डायग्राम काढायची आहे. चेक करा निष्कर्ष काय म्हटले बघा, काही टेबल दिवा आहेत. मित्रांनो टेबल इथं आहे, दिवा इथं आहे, आहे का काही संबंध? काही नाही, चुकीचं आहे. एकही टेबल दिवा नाही, तर एकही टेबल दिवा नाही, बरोबर आहे मित्रांनो. जर खुर्चीचं भांडण दिव्यासोबत असेल तर खुर्चीच्या मध्ये जे कोणी टेबल असेल तर त्याचंही भांडण कोणासोबत असणार आहे, दिव्यासोबत, बरोबर आहे. म्हणून दुसरं बरोबर असणार आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल फक्त दोन अचूक, अचूक म्हणजे बरोबर, ठीक आहे. तर या पद्धतीने या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर दोन, ठीक आहे. पुढे चला, पुढला प्रश्न, सर्व उंदीर मांजर आहेत. कसं येईल मित्रांनो, तर सर्व उंदीर, सर्व उंदीर मांजर आहेत, ठीक आहे. तर या पद्धतीने डायग्राम येईल. पुढे काय म्हटले बघा, सर्व उंदीर मांजर आहेत, एकही मांजर कुत्रा नाही, एकही मांजर काय नाही, कुत्रा नाही, ठीक आहे. तर अशा पद्धतीने डायग्राम येईल. पुढे चेक करा निष्कर्ष काय म्हटले बघा, काही उंदीर कुत्रा आहेत. आता उंदीर इथं आहे आणि कुत्रा इथं आहे, संबंध नाही. एकही उंदीर कुत्रा नाही. मला सांगा, एकही मांजर जर कुत्रा नसेल तर एकही उंदीर सुद्धा काय नसणार आहे, कुत्रा नसणार आहे. मांजर आणि कुत्र्याचं जर भांडण असेल तर मांजरामध्ये जो उंदीर आहे तर उंदराचे भांडण कुत्र्यासोबत असेल, तर त्यांनी तेच म्हणलंय, एकही उंदीर कुत्रा नाही, एकही उंदीर कुत्रा नाही. मित्रांनो हे बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल फक्त दोन अचूक, ठीक आहे. तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय, ठीक आहे. चला पुढे चला. पुढे बघा, सर्व टेबल रस्ते आहेत. कसं येईल, तर हे सर्व टेबल, सर्व टेबल रस्ते आहेत. पुढे काय म्हटले बघा, सर्व रस्ते कपाट आहेत. हे सर्व रस्ते कपाट आहेत, ठीक आहे. सर्व मध्ये काही बरोबर असतं लक्षात ठेवायचं. सर्व रस्ते टेबल आहेत. मला सांगा सर्व रस्ते टेबल दिसत आहेत का? सर्व टेबल रस्ते आहेत, पहिलं चुकीचं आहे मित्रांनो. सर्व टेबल कपाट आहेत. सर्व टेबल बघा टेबल मध्ये दिसते आणि पूर्ण आउटर सर्कल मध्ये कपाट दिसते, म्हणून दुसरं बरोबर आहे मित्रांनो. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो फक्त अनुमान दोन बरोबर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसते, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय. पुढे चला, पुढला प्रश्न, काही बैल वर्तुळ आहेत. काही बैल बघा, काही बैल काय आहेत, वर्तुळ आहेत.
काही बैल वर्तुळ आहेत. सर्व वर्तुळ सिंह आहेत. ही अशी डायग्राम येईल. सर्व वर्तुळ काय आहेत? सिंह आहेत. ठीक आहे. निष्कर्ष चेक करा बघा. सर्व सिंह वर्तुळ आहेत. सर्व सिंह वर्तुळ दिसत आहेत का मित्रांनो? सर्व वर्तुळ सिंह आहेत, पहिलं चुकीचं आहे. सर्व बैल वर्तुळ आहे. सर्व बैल वर्तुळ दिसत आहेत का? सर्व माहित नाही, चुकीचं आहे. काही बैल सिंह आहेत मित्रांनो, हो काही तर काही म्हणजे इथं कॉमन पार्ट दिसते बघा, दिसतंय. तर काही बैल सिंह आहेत, बरोबर आहे. तिसरं, काही सिंह बैल आहेत, काही सिंह बैल आहेत, हो काही इथं कॉमन दिसते म्हणून हेही बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो तीन आणि चार बरोबर आहे. तर फक्त अनुमान तीन व चार दोन्ही बरोबर, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? ठीक आहे, पुढे चला. काही बॅट बॉल आहेत. कशी येईल डायग्राम मित्रांनो बघा. काही बॅट बॉल आहे, काही बॅट बॉल आहे, बरोबर आहे. सर्व बॉल मैदान आहेत. हे बघा, सर्व बॉल मैदान आहेत, सर्व बॉल मैदान आहे, बरोबर आहे. काही कॅप बॉल आहेत. हे बघा इथे येईल मित्रांनो असं, काही कॅप बॉल आहे. बघा निष्कर्ष चेक करायचा आहे. काय म्हटलंय? काही मैदान कॅप आहेत, काही मैदान कॅप आहेत. हो का इथं दिसतंय मित्रांनो, मी डार्क केलेलं सर्कल दिसतंय, म्हणून पहिलं बरोबर आहे. दुसरं चेक करा, दुसरं काय म्हटलंय? काही बॅट, काही बॅट मैदान आहे. हे बघा मित्रांनो इथं काही बॅट मैदान आहे, दिसतंय, म्हणून दुसरं बरोबर आहे. सर्व मैदान बॉल आहेत, सर्व मैदान बॉल नाहीत मित्रांनो, सर्व बॉल मैदान आहेत पण सर्व मैदान बॉल नाहीत, म्हणून तिसरं चुकीचं आहे. म्हणून एक आणि दोन बरोबर आहे, एक आणि दोन योग्य, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसतंय. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतंय? ठीक आहे, पुढे चला. सर्व विद्यार्थी मुलगी आहेत. सर्वच्या शेजारी कोण आहे मित्रांनो? विद्यार्थी, तर ते मधल्या सर्कलमध्ये असेल. ठीक आहे. तर हे बघा सर्व विद्यार्थी काय आहेत? मुलगे आहेत. पुढे बघा, हा सर्व विद्यार्थी काय आहेत? मुलगे आहेत. ठीक आहे, सर्व विद्यार्थी मुलगे आहेत. पुढे काय म्हटले बघा, सर्व मुलगे खेळाडू आहेत. ते सर्व मुलगे काय आहेत? खेळाडू आहेत. ठीक आहे, तर अशी डायग्राम येईल. चेक करा. पहिलं काय म्हटलंय? निष्कर्ष निश्चितपणे कोणता निष्कर्ष निघतो, बरोबर आहे, म्हणजे जे शंभर टक्के बरोबर आहे ते तुम्हाला शोधायचे मित्रांनो. बघा सर्व खेळाडू मुलगे आहेत. सर्व खेळाडू मुलगे दिसते का? नाही, चुकीचं आहे. सर्व मुलगे विद्यार्थी आहेत. सर्व मुलगे विद्यार्थी दिसतेत का? सर्व विद्यार्थी मुलगे आहेत का? सर्व मुलगे विद्यार्थी आहेत का? नाही, चुकीचं आहे. सर्व खेळाडू विद्यार्थी आहेत. सर्व खेळाडू विद्यार्थी आहेत का मित्रांनो? सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत, हे पण चुकीचं आहे. बघा सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत, हा सर्व विद्यार्थी खेळाडू आहेत, हे शंभर टक्के बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल मित्रांनो ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? पुढे चला, पुढला प्रश्न. काही पावत्या चलन आहे. डायग्राम कशी येईल बघा, काही पावत्या, हे बघा काही पावत्या काय आहेत? चलन आहे.
पुढे काही चलन कागद आहेत. हे बघा, काही चलन काय आहेत? कागद आहेत. ठीक आहे. पुढे काय म्हटलंय? काही कागद पुस्तक आहेत. ठीक आहे, हे बघा इथे येईल काही कागद पुस्तक आहेत. ठीक आहे, आणि सर्व पुस्तक फाईल आहेत. तर या पद्धतीने येईल सर्व पुस्तक फाईल आहे. ठीक आहे, तर अशी डायग्राम येईल मित्रांनो. जर तुम्हाला असं थोडं हे थोडं हे वाटत असेल तर आपण इकडे काढू पण. हे बघा काही पावत्या, हे बघा काही पावत्या काय आहेत? चलन आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर काही चलन कागद आहेत, काही चलन कागद आहेत, काही कागद पुस्तक आहेत. हे बघा काही कागद पुस्तक आहेत आणि सर्व पुस्तके फाईल आहेत. हे सर्व पुस्तके फाईल आहेत. तर या पद्धतीने करा. ठीक आहे, तुमच्या मनावर आहे. ठीक आहे, हा आता बघा काही कागद फाईल आहेत, काही कागद फाईल दिसतात. हो का इथे दिसतंय मित्रांनो कॉमन, बरोबर आहे, म्हणून पहिलं बरोबर दिसते. ठीक आहे, पहिलं बरोबर. काही पुस्तके पावती आहेत. मला सांगा पुस्तक इकडे आणि पावत्या इकडे, लांब लांब पर्यंत संबंध नाही, चूक. कोणतेही पुस्तक पावती नाही, कोणतेही पुस्तक पावती नाही, कोणतेही पुस्तक पावती नाही. मित्रांनो पावती आणि पुस्तकामध्ये काही निगेटिव्ह संबंध आहे का? काहीच निगेटिव्ह रिलेशन नाही, त्याच्यामुळे तुम्ही कन्फर्म सांगू शकत नाही, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. तर काय आलं मित्रांनो, फक्त एक बरोबर. आता बघा अनुमान एक बरोबर आणि ते एक ऑप्शन मध्ये आहे बघा अनुमान एक बरोबर व अनुमान दोन किंवा तीन बरोबर. किंवा म्हणजे काय, आयदरची कंडिशन असते मित्रांनो. आता ते आयदर कसं ओळखायचं लक्षात ठेवा. तर आयदर ओळखण्यासाठी आता आयदर कुणामध्ये येतं, हे किंवा ते म्हटलं जातं त्याला, किंवा तर आयदर दोन आणि तीन मध्ये आहे का नाही. तर आयदर येण्यासाठी आधी दिलेले निष्कर्ष चुकीचे पाहिजे. जसं दुसरं आणि तिसरं चुकीचं आहे, पहिली कंडिशन आहे आयदरची पहिली कंडिशन काय की दिलेले निष्कर्ष चुकीचे पाहिजे, तर दोन आणि तीन चुकीचं पाहिजे आहे, पहिली कंडिशन सॅटिस्फाय झाली. आयदरसाठी दुसरी कंडिशन काय की त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह पाहिजे आणि एक निगेटिव्ह म्हणजे विधान पाहिजे. जसं काही काय आहे पॉझिटिव्ह आहे आणि त्याच्यासोबत निगेटिव्ह कोणतं आहे विधान, कोणतेही नाही, बरोबर आहे, कोणतेही म्हणजे निगेटिव्ह आहे, एक पॉझिटिव्ह पाहिजे आणि एक निगेटिव्ह पाहिजे आहे. दुसरी कंडिशन सॅटिस्फाय झाली. आणि तिसरी कंडिशन काय म्हणते आयदर ऑर साठी, तर त्यातले एलिमेंट सारखे पाहिजे. म्हणजे हो का इथं पुस्तके आहे, इथं पण पुस्तके आहे, इथं पावती आहे, इथं पण पावती आहे का नाही, एलिमेंट सारखे पाहिजे. तर या तिन्ही कंडिशन जर सॅटिस्फाय झाल्या तर या प्रश्नाचा आन्सर असतं आयदर. ठीक आहे, आयदर ऑर. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असतं मित्रांनो पहिलं बरोबर आणि आयदर म्हणजेच अनुमान दोन किंवा तीन बरोबर. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर चार. काय असणार आहे? ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? पुढे चला. काही गाजर वांगी आहे, कसं येईल बघा, काही गाजर वांगी आहे, हे काही गाजर वांगी आहे.
पुढे चला, काही वांगी सफरचंद आहेत. हे बघा, काही वांगी सफरचंद आहेत. ठीक आहे, काही वांगी सफरचंद आहेत. पुढे सर्व सफरचंद केळी आहेत. हे सर्व सफरचंद केळी आहेत. तर अशी डायग्राम येईल मित्रांनो ह्याची. निष्कर्ष चेक करायचा आहे. काही सफरचंद गाजर आहे. मला सांगा गाजर इथं आहे, सफरचंद इथं आहे, आहे का काही संबंध? चूक. काही केळी वांगी आहेत, काही केळी वांगी आहेत, हो काही इथं दिसतात काही केळी वांगी, बरोबर आहे, म्हणून दुसरं बरोबर आहे. काही केळी गाजर आहे, आता केळी इथं आहे आणि गाजर इथं आहे, लांब लांब पर्यंत संबंध, हेही चूक. म्हणून आन्सर असेल मित्रांनो फक्त दुसरं बरोबर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसतंय, फक्त दोन योग्य. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. I hope समजत असेल मित्रांनो, खूप महत्वाचा आहे हे वेन डायग्राम. ठीक आहे, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला ह्याच्यावर नक्कीच प्रश्न दिसेल. ठीक आहे, पुढे चला. सर्व पोपट कावळे आहेत, कसं येईल बघा, तर सर्व पोपट कावळे आहेत. ठीक आहे, सर्व पोपट कावळे आहेत. पुढे काय म्हटलं बघा, कोणताही कावळा काळा नाही. बघा, कोणताही कावळा काय नाही, काळा नाही. ठीक आहे, हा निष्कर्ष चेक करा, कोणताही काळा पोपट नाही, कोणताही काळा काय नाही, पोपट नाही. मला सांगा मित्रांनो, जर कावळे आणि काळ्याचं सम भांडण असेल तर कावळ्याचं आणि पोपटचं सुद्धा भांडण असेल का नाही? म्हणून पहिलं बरोबर आहे, कोणताही काळा काय नाही, पोपट नाही. कोणताही पोपट काळा नाही, कोणताही पोपट काळा नाही, हेही बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा कारण कावळ्याचं आणि काळ्याचं भांडण आहे तर कावळ्याच्या मध्ये पोपट असणार आहे, त्याचंही भांडण कोणासोबत असेल, काळ्यासोबत असेल. काही काळे पोपट आहेत, आता काळे येत आहे आणि पोपट येत आहे, आहे का काही संबंध? चूक. सर्व कावळे पोपट आहेत, सर्व कावळे पोपट आहेत का? सर्व पोपट कावळे आहेत, पण सर्व कावळे पोपट आहेत का? नाही, म्हणून हे चुकीचं आहे. म्हणून पहिलं आणि दुसरं बरोबर मित्रांनो, जे तुम्हाला ऑप्शन नंबर कुठं दिसतंय, चार मध्ये दिसतंय, एक व दोन. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर असेल. समजतंय? ठीक आहे, पुढे चला, पुढला प्रश्न. काही झाडे हे पाणी आहेत. ठीक आहे, बघा काही झाडे पाणी आहे, काही झाडे पाणी आहे. ठीक आहे, पुढे काय म्हटले बघा, कोणतेच पान हत्ती नाही, हे कोणतंच पान काय नाही, हत्ती नाही. तर अशी डायग्राम येईल मित्रांनो. निष्कर्ष चेक करायचा मित्रांनो तुम्हाला. बघा, काही झाडे हत्ती नाहीत, काही झाडे हत्ती नाहीत मित्रांनो, बरोबर आहे. कशामुळे बघा, पाना आणि हत्तीमध्ये निगेटिव्हचं रिलेशन आहे. एकही पान हत्ती नाही, तर पानासोबत हो का, पानासोबत झाडाचा एवढा जो पार्ट आलेला आहे, मी तर डार्क करतोय बघा, पानासोबत झाडाचा जो एवढा पार्ट आलेला आहे, मी डार्क केलेला आहे, तर पानासोबत जो एवढा पार्ट आलेला आहे झाडाचा, एवढा पार्ट सुद्धा काय होणार नाही, हत्ती होणार नाही. त्यांनी तेच म्हणले काही झाडे हत्ती नाही, तर झाडाचा एवढा पार्ट जो पानासोबत आलेला आहे तो हत्ती होणार नाही, हे बरोबर.
पुढे बघा, सर्व झाडे हत्ती आहेत. सर्व झाडे हत्ती दिसत आहेत का? झाड येत आहे, हत्ती येत आहे, लांब लांब पर्यंत संबंध. काही हत्ती झाडे नाहीत. आता काही हत्ती झाडे नाहीत मित्रांनो लक्षात ठेवा, झाडाचा झाड आणि पानामध्ये म्हणजे पानाचा संबंध हत्तीसोबत नव्हता, पानासोबत झाडाचा एवढा पार्ट आलता तो झाडाचा एवढा पार्ट हत्ती होणार नाही, हे कन्फर्म बरोबर आहे. परंतु त्यांना असं म्हणलं की काही हत्ती झाडे नाहीत, तर हत्ती आणि झाडामध्ये डायरेक्ट काही संबंध सांगता येते का? हत्ती आणि झाडामध्ये काही डायरेक्ट निगेटिव्हचं रिलेशन आहे का? काहीच नाही. त्याच्यामुळे ते कन्फर्म सांगू शकत नाही, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. बघा, सर्व हत्ती झाडे आहेत, सर्व हत्ती झाडे आहेत का? लांब लांब पर्यंत संबंध नाही. म्हणून या प्रश्नाचा आन्सर मित्रांनो फक्त एक बरोबर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते बघा, फक्त एक बरोबर. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा, समजतोय? ठीक आहे, पुढे चला, पुढला प्रश्न. सर्व टेबल खुर्च्या आहेत. कसं येईल मित्रांनो बघा, सर्व टेबल खुर्च्या आहेत, हे टेबल मध्ये येईल आणि बाहेर खुर्च्या आहेत, तर सर्व टेबल खुर्च्या आहेत, सर्व टेबल खुर्च्या आहेत, सर्व खुर्च्या फॅन आहेत, हे असं येईल, सर्व खुर्च्या फॅन आहेत. ठीक आहे, सर्व खुर्च्या फॅन आहेत आणि काही खुर्च्या कपाट आहेत, हे असं येईल मित्रांनो, काही खुर्च्या काय आहेत, कपाट आहेत. तर अशा पद्धतीने डायग्राम येईल. निष्कर्ष बघा, एकही खुर्ची कपाट नाही. आता एकही खुर्ची कपाट नाही म्हणते, सरळ सरळ आपल्याला काही खुर्च्या कपाट दिसत आहेत का नाही, आणि त्याला सरळ सरळ खोटं बोलायला मित्रांनो, नाही, चुकीचं आहे. सर्व टेबल फॅन आहेत, सर्व टेबल फॅन आहेत, दिसतंय का नाही, मध्ये टेबल बाहेर फॅन, बरोबर आहे. काही कपाटे फॅन आहेत, काही कपाटे फॅन आहेत, हो का इथं दिसतंय, दिसतंय का नाही, म्हणून तिसरंही बरोबर आहे. काही फॅन टेबल आहेत, काही फॅन टेबल आहेत. मित्रांनो सर्वच्या सर्व जर टेबल फॅन असतील तर काही असते म्हणलं होतं का नाही, सर्व हुशार म्हणल्यावर काही असतीलच, पण हेही बरोबर आहे. म्हणून मित्रांनो दोन तीन आणि चार बरोबर आहे, जे तुम्हाला ऑप्शन नंबर इथं दोन मध्ये दिसतंय बघा, दोन तीन आणि चार बरोबर. ठीक आहे, ते या पद्धतीने मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर असेल. ठीक आहे, समजतंय? पुढे चला, सर्व खुर्च्या टेबल आहेत, सर्व खुर्च्या टेबल आहेत. ठीक आहे, अशी डायग्राम मित्रांनो, सर्व खुर्च्या टेबल आहेत. पुढे बघा, सर्व टेबल टीव्ही आहे, सर्व टेबल काय आहे, टीव्ही आहे. ठीक आहे, हा सर्व टेबल टीव्ही आहे. ठीक आहे, हे बघा सर्व टेबल काय आहे, टीव्ही आहे. ठीक आहे, हा पुढे बघा, सर्व टीव्ही खुर्च्या आहेत, सर्व टीव्ही खुर्च्या दिसत आहेत का? सर्व खुर्च्या टीव्ही आहेत पण सर्व टीव्ही खुर्च्या नाहीत, चुकीचं आहे. काही टीव्ही टेबल आहेत, काही टीव्ही टेबल आहेत, सर्वच्या सर्व टेबल टीव्ही म्हणल्यावर काही असते मित्रांनो, दुसरं बरोबर. सर्व टेबल खुर्ची आहेत, सर्व टेबल खुर्ची दिसत आहेत का? नाही, सर्व खुर्च्या टेबल आहेत, हे चुकीचं आहे. काही टीव्ही खुर्ची आहेत, काही टीव्ही खुर्ची आहेत, सर्व खुर्च्या टीव्ही म्हणल्यावर काही बरोबर असते मित्रांनो, म्हणून दुसरं आणि चौथं बरोबर दिसतंय, तर दोन आणि चार बरोबर ऑप्शन नंबर चार मध्ये दिसतंय. ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. I hope समजत असेल, मजा येईल ना मित्रांनो. ठीक आहे, महत्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, सर्व एक्झामला विचारलेले आहेत. सर्व कागद झाडे आहेत, बघा, सर्व कागद झाडे आहेत. सर्व कागद झाडे आहेत, बरोबर आहे. सर्व झाडे दगड आहेत. हे बघा, सर्व झाडे दगड आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने बघा, सर्व झाडे कागद आहेत. सर्व झाडे कागद नाहीत मित्रांनो, सर्व कागद झाडे आहेत, त्याच्यामुळे चुकीचं आहे. सर्व कागद दगड आहेत. सर्व कागद दगड आहेत, दिसतंय मित्रांनो, म्हणून दुसरं बरोबर आहे. फक्त दोन बरोबर, जे तुम्हाला ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसतंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? ठीक आहे, पुढे चला, पुढला प्रश्न. काही गुलाब जास्वंद आहेत. काही गुलाब जास्वंद आहेत. हे बघा, काही गुलाब जास्वंद आहेत. पुढे सर्व जास्वंद बगीचे आहेत. हे बघा, असं येईल, सर्व जास्वंद बगीचे आहेत. सर्व जास्वंद बगीचे आहेत. पुढे चला, काही मोगरा जास्वंद आहे. तिथं मोगरा येईल मित्रांनो. हे बघा, काही मोगरा जास्वंद आहे. तर ही अशी डायग्राम बघा. पहिलं काय म्हणलंय, काही बगीचे मोगरा आहेत. काही बगीचे मोगरा आहे, काही इथे दिसतंय मित्रांनो कॉमन, पहिलं बरोबर आहे. काही गुलाब बगीचे आहेत. काही गुलाब बगीचे हो, काही इथे दिसतंय, हेही बरोबर आहे. सर्व बगीचे जास्वंद आहेत. सर्व बगीचे जास्वंद आहेत. सर्व जास्वंद बगीचे आहेत, त्याच्यामुळे तिसरं चुकीचं आहे. पहिलं आणि दुसरं बरोबर, पहिलं आणि दुसरं योग्य, ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? ठीक आहे, चला पुढे चला. सर्व मासे कासव आहेत. हा, सर्व मासे, सर्व मासे कासव आहेत. सर्व मासे कासव आहेत. काही मगर कासव आहेत. हे बघा, हे काही मगर कासव आहेत. ठीक आहे, असं येईल. बघा, पहिलं काय म्हटलंय, काही मगर कासव आहेत. काही मगर कासव दिसतेच का इथं, दिसते का नाही? पहिलं बरोबर. कोणताही कासव मगर नाही. कोणतंही कासव मगर नाही. आपल्याला दिसतंय काही कासव मगर आहेत आणि त्यांना म्हणतंय कोणताही कासव मगर नाही. सरळ सरळ खोटं बोलायला मित्रांनो, म्हणून पहिलं बरोबर आहे फक्त, म्हणून आन्सर असेल ऑप्शन नंबर एक ओके. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? चला पुढे चला, पुढला प्रश्न. सर्व वह्या गाजर आहेत. सर्व वह्या, सर्व वह्या गाजर आहेत. पुढे सर्व गाजर नद्या आहेत. हे बघा, सर्व गाजर नद्या आहेत. सर्व गाजर नद्या आहेत. एकही नदी दगड नाही. एकही नदी काय नाही, दगड नाही. तर अशी डायग्राम येईल मित्रांनो, बरोबर आहे. चेक करा निष्कर्ष. काही वह्या दगड आहेत. आता दगड इथं आहे ना वह्या इकडे आहे का, काही संबंध नाही.
काही गाजर दगड आहेत, काही गाजर दगड आहेत, दगड इकडे आहे आणि गाजर इकडे आहे, काही संबंध नाही, चुकीचं आहे. काही नद्या वह्या आहेत, काही नद्या वह्या आहेत, सर्वच्या सर्व वह्या नद्या म्हणल्यावर काही नद्या वह्या असणार मित्रांनो, म्हणून तिसरं बरोबर. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल फक्त तीन बरोबर, आमचा ऑप्शन नंबर तीन मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय? ठीक आहे, चला पुढे. काही रांगा प्राणी आहेत, कसं येईल बघा, काही रांगा प्राणी आहेत, काही रांगा प्राणी आहेत, काही प्राणी कुस्तीगीर आहेत. हे बघा, काही प्राणी कुस्तीगीर आहेत. ठीक आहे, कुस्तीगीर पूर्ण नाही लिहिलं तरी चालतंय. काही प्राणी कुस्तीगीर आहेत, सर्व कुस्तीगीर कविता आहेत, तर हे असेल सर्व कुस्तीगीर कविता आहे. डायग्राम व्यवस्थित काढलो मित्रांनो की तुमचं कसलाही प्रश्न चुकत नाही. डायग्राम व्यवस्थित काढायचे. पहिलं चेक करा, काही कुस्तीगीर प्राणी आहेत, काही कुस्तीगीर प्राणी दिसतेत का मित्रांनो? बघा, हे बघा, हे प्राण्याचं सर्कल आहे हे इथपर्यंत, आणि हे कुस्तीगीरचं आहे, तेव्हा काही इथं कॉमन दिसतंय. तर काही कुस्तीगीर काय आहेत, प्राणी आहेत. ठीक आहे, पहिलं बरोबर. दुसरं, काही कविता रांगा आहेत. आता रांगा इकडं आहे, कविता इकडं आहे, लांब लांब पर्यंत संबंध नाही, चूक. तिसरं, सर्व रांगा कविता आहेत, रांगा इकडं आहे, कविता इकडं आहे, लांब लांब पर्यंत संबंध नाही, चूक. आणि काही कविता प्राणी आहेत, हो का इथं कविता आणि प्राणी हो का इथं दिसतंय कॉमन, म्हणून हेही बरोबर आहे. पहिलं आणि चौथं बरोबर दिसतंय, तर पहिलं आणि चौथं मित्रांनो ऑप्शन नंबर इथं दिसतंय. ठीक आहे, पहिलं व चौथं बरोबर. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर दोन मध्ये आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजतोय? ठीक आहे, कळतंय? पहिलं व चौथं बरोबर. ठीक आहे, तर या पद्धतीने असणार. पुढे चला, पुढला प्रश्न. सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. सर्व पुस्तके, ठीक आहे, सर्व पुस्तके काय आहेत? पेन्सिली आहेत. हा, सर्व पुस्तके पेन्सिली आहेत. पुढे काही पुस्तके पेन आहेत. हे बघा, काही पुस्तके पेन आहेत, इथं येईल काही पुस्तके पेन आहेत. पुढे बघा, काही पेन्सिली पेन आहेत, काही पेन्सिली पेन दिसतंय मित्रांनो इथं, बरोबर आहे. काही पेन्सिली पुस्तके आहेत, काही पेन्सिली पुस्तके, सर्वच्या सर्व पुस्तके पेन्सिली म्हणजे काही तर असतेच मित्रांनो, मग हेही बरोबर आहे. तर दोन्ही बरोबर, अनुमान एक व दोन दोन्ही निघतात, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय? ठीक आहे, पुढे चला. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं, तर जे तर्क आणि वितर्काचे सिलॉगिझमचे क्वेश्चन होते ते आपण या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न मित्रांनो एक्झामला विचारलेले आहेत. ठीक आहे, तर येणाऱ्या अपकमिंग एक्झाममध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.